नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधी अडल्या नडल्याची हाक तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर ईश्वराचे आभार माना, कारण तो समर्थ असतानाही इतरांच्या मदतीसाठी त्याने तुमची निवड केली आहे. तोंडातून निघालेला शब्द, चुकलेली संधी आणि वाया गेलेला वेळ या तिन्ही गोष्टी आयुष्यात परत मिळवता येत नाहीत. माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो. घागरभर सुखाला मात्र तो विसरून जातो. तेव्हा दुःखाचा गाजावाजा न करता ते सहन करत राहा, सुख येईल याची आशा ठेवा. ध्यानीमनी काळोख असेल तर डोळे उघडे असूनही समोर काळोखच दिसेल, पण मनात उमेद असेल तर काळोखातही आशेचा किरण सापडेल. आयुष्यात दोन प्रकारची लोकं येतात. एक, तुम्ही चुकलात तर चूक सुधारण्यासाठी मार्गदर्शन करणारे आणि दुसरं म्हणजे तुमची एक चूक व्हावी म्हणून वाट पाहणारे. तेव्हा कोणाला निवडायचं हे तुम्ही ठरवा. माणसाला माणसाजवळ आणणं हीच खरी समाजसेवा आणि हीच खरी प्रगती. आणि माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं हाच खरा धर्म आहे. एखादी वस्तू वापरली नाही की ती गंजते, जास्त वापरली तर झिजते. काहीही झालं तरी शेवट हा ठरलेलाच आहे. मग कोणाच्याही उपयोगात न येता गंजण्यापेक्षा इतरांच्या सुखासाठी झिजणं केव्हाही उत्तमच असतं. प्रत्येक माणूस हा ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलती ती मनस्थिती. संयम राखणं हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपलं आचरण खूप महत्त्वाचं आहे. श्रीमंताकडे बघून त्यांच्यासारखं जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे बघून जगलं की आयुष्याबद्दल कसल्याच तक्रारी उरत नाहीत. पोटाच्या भुकेने माणूस मरतो आणि पैशाच्या भुकेने माणुसकी. काळापेक्षा वेळेचं भान ठेवायला जमलं की हवं ते मिळवण्यासाठी जीवाचं रान करावं लागत नाही. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक देणगी असते आणि अशा व्यक्ती लाभणं हे आपल्याच सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. घड्याळ स्वस्त आहे पण वेळ महाग आहे. सुंदर रूप स्वस्त आहे पण चारित्र्य महाग आहे. शरीर स्वस्त आहे पण जीवन महाग आहे. नातं स्वस्त आहे पण टिकवणं महाग आहे. जोपर्यंत पूर्ण सत्य माहीत नसतं तोपर्यंत शांत राहणंच योग्य असतं, कारण पूर्ण असत्यापेक्षा अर्धसत्य जास्त घातक असतं. जेव्हा भावना व्यक्त करायला कागदाची गरज पडते तेव्हा रद्दीमध्ये असलेल्याही पानाला खूप महत्त्व येतं. घरटं कसं बांधावं हे फक्त निसर्गाकडूनच शिकावं, नाहीतर माणूस बांधलेलं घरटंसुद्धा मोडतो.
कोणतंही काम निष्ठापूर्वक, जिद्द, चिकाटी, सातत्य आणि आत्मविश्वासाने करा. निश्चितच कीर्ती आणि यश तुमच्या मागे धावत येईल. ज्यांची स्वप्ने दमदार असतात तेच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचतात. निव्वळ पंख असून काही फरक पडत नाही. जिद्द आणि चिकाटी असेल तरच उड्डाण सफल होतं आणि यशाचा आनंदही मिळतो. त्यांच्याशीच बोला ज्यांना तुमचं बोलणं आवडतं. स्वप्नांची आरास पाहणाऱ्या मनाला वास्तव सतत चटके देऊन जागं करत असतं. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. तेव्हा तुम्हीच ठरवायचं की किती चांगलं वागायचं आणि किती चुकीचं वागायचं. या जगात आपले स्वतःचे असं काहीच नाही. जे काही तुमच्याजवळ आहे ती तात्पुरती ठेव आहे. जसं की पुत्र सुनेची ठेव आहे, कन्या जावयाची ठेव आहे, आपलं जीवन मृत्यूची ठेव आहे आणि आपलं शरीरसुद्धा स्मशानाचीच ठेव आहे. म्हणून ही ठेव ज्याची आहे त्याला वेळेत परत करा आणि समाधानी जीवन जगा आणि दुसऱ्यांनाही जगू द्या. पायाचं दुखणं आणि संकुचित विचार माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाहीत. तुटलेली लेखणी आणि इतरांची ईर्ष्या स्वतःचं भाग्य लिहू देत नाहीत. कामाचा आळसपणा आणि पैशाचा लोभ माणसाला मोठा होऊ देत नाही. आपणच खरे आहोत, बाकी सर्व खोटे हा विचार माणसाला माणूस होऊ देत नाही. एखाद्याला चुकीसाठी क्षमा करण्याएवढे चांगलं जरूर व्हा, पण पुन्हा त्याच्यावर अंधविश्वास ठेवण्याइतके मूर्ख होऊ नका, कारण एक दिवस धोका हा होतच असतो. अपेक्षा, तुलना किंवा ईर्ष्या करण्यात आपला किमती वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसेच कोणाच्या तरी मागेही असतो. संकट हा जगातील असा जादूगार आहे जो एका क्षणात आपलं कोण आणि परकं कोण हे दाखवून देत असतो. तेव्हा संकट यायला हवी तरच आपल्याला कळतं की आपण कुठे आहे. फक्त मूर्खच नदीची दोन्ही पायांनी खोली तपासतो. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याकडे बोटही दाखवतील हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक जिंदा है तब तक निंदा है. समजदार व्यक्तीबरोबर केलेली थोडीशी चर्चा ही हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे. वेळ आली तर स्वतःची स्वप्न तोडा, पण जवळची माणसं तोडू नका, कारण स्वप्न परत येतात पण माणसं कधीच परत येत नाहीत. शब्द हे एका चावीसारखे असतात. कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करतात. तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात असते. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नाहीत. तेव्हा असा फायदा करणारी माणसं जवळच करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये होणारा त्रास हा कमी होईल. माणसाला संपत्तीने फक्त सुविधा मिळतात, पण समाधान आणि सुख नाही. सुख आणि स्वास्थ्य मिळवण्यासाठी आपसातील प्रेम आणि आपल्यांची साथ असणं अत्यंत गरजेचं आहे.
आयुष्याच्या रस्त्यावर चालताना पडलंच पाहिजे, तेव्हा तर कळतं कोण हसतंय, कोण दुर्लक्ष करतंय आणि आपल्याला कोण सावरायला येतंय. सामर्थ्यशाली असण्याला तेव्हाच महत्त्व प्राप्त होतं जेव्हा सामर्थ्याला संयमाचं कुंपण घातलं जातं. तेव्हा काही प्रसंगी संयमी राहणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या समस्या कमी होतील. कोणतेही काम निष्ठापूर्वक, जिद्द, चिकाटी, सातत्य आणि आत्मविश्वासाने करा. निश्चितच कीर्ती आणि यश तुमच्या मागे धावत येईल. एका मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही, मात्र एका मिनिटात विचार करून घेतलेला निर्णय आयुष्य बदलू शकतो. त्यामुळे जीवनात कधीही अविचाराने निर्णय न घेता विचार करून निर्णय घ्या आणि यशाचा आनंद अनुभवा. आपण त्यांना कधीच बदलू शकत नाही ज्यांना स्वतःच्या चुकांची जाणीव कधीच होत नाही. नोटा कागदाच्याच असतात, पण सर्वच कागद नोटा नसतात. माणूस काय आहे हे महत्त्वाचं नाही, पण माणसात काय आहे हे मात्र खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा प्रत्येक माणसातील चांगले गुण शोधायला शिका. जीवन जगत असताना प्रत्येकजण स्वतःला योग्य समजत असतो. मग खरा प्रश्न हा आहे की चुकीचं नेमकं कोण वागतो? माणूस ही अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मांडली तरच मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकते. कोणत्याही गोष्टीची अपूर्णता भासल्यावरच आपल्याला त्याचं मोल कळतं. किरण सूर्याचा असो किंवा आशेचा, जीवनातील सर्व अंधकार नाहीसा करत असतो. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नाहीत, तेव्हा ही माणसं तुमच्या जवळच येऊ देऊ नका. प्रत्येक माणसाला ज्याच्या त्याच्या परीने सुखही आहे आणि दुःखही आहे. दुसऱ्याच्या नशिबाची बरोबरी आपल्या नशिबाशी करत बसू नका. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण समर्थ सांगून गेलेत, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधूनी पाहे. तेव्हा प्रयत्न करत राहा, यश तुम्हाला नक्कीच मिळत राहील. हक्क सांगत बसण्यापेक्षा कर्तव्याची पूर्ती करणारी नाती कदाचित जास्त काळ टिकत असावीत. आयुष्यात संघर्ष कोणालाच चुकलेला नाही. गरज आहे फक्त ती मर्यादा बाळगून आलेल्या संकटांशी तोंड देण्याची. आयुष्यात अशा व्यक्तीची गरज असणं गरजेचं असतं ज्याला मनाची परिस्थिती सांगायला शब्दाची गरज पडणार नाही. तेव्हा आयुष्यामध्ये अशी एकतरी व्यक्ती कमवा जेणेकरून तुमचं दुःख हलकं करेल. माणूस जन्मापासून अनेक टप्प्यांवर अपेक्षांच्या भोवऱ्यात अडकत जातो आणि जसजशा अपेक्षा पूर्ण होतात तशा नव्याने निर्माणही होतात. पण याच अपेक्षा आवाक्याबाहेर गेल्या तर त्याचं ओझं होऊन माणूस कोलमडण्याचीही शक्यता असते. म्हणून अपेक्षा या आपल्या क्षमतेच्या प्रमाणातच असाव्यात.
शरीरात रक्तगट कोणताही असला तरी चालेल, परंतु मनात आणि हृदयात मात्र बी पॉझिटिव्हच असलं पाहिजे. तेव्हा नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा नक्की प्रयत्न करा. नुसतंच कौतुक ऐकण्यापेक्षा कधीकधी टीकाही सहन करण्याची सवय ठेवा, कारण कौतुक ऐकायची सवय लागली की सत्य ऐकायची माणसात कुवत राहत नाही. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती हे आपल्यावर असतं. आयुष्याची चव ही ज्याची त्याने सांभाळायची असते, ती दुसरे येऊन तुमच्या आयुष्याची चव ठरवू शकत नाहीत. तेव्हा योग्य वेळी योग्य तो निर्णय नक्की घ्या, जेणेकरून तुमचं जीवन खारटमय होणार नाही. जेव्हा आरसा आपल्या चेहऱ्यावरील डाग दाखवतो तेव्हा आपण आरसा नाही फोडत, तर तो डाग साफ करतो. तसंच एखाद्याने आपल्यातील दोष दाखवून दिले तर त्याची साथ सोडायची नसते, तर ते दोष सोडायचे असतात. प्रेमाच्या धाग्यात काळजीचा दोरा बांधता आला की नात्यातील गाठ आयुष्यभर सुटत नाही. माणुसकी ही अशी जादू आहे जी बघितली तरच दिसते, दाखवली तरच भेटते, केली तरच कळते, मानली तर मिळते आणि ओळखली तरच शेवटपर्यंत टिकते. ध्येयावर शंका घेणारी माणसं असतात, प्रयत्नांवर हसणारी माणसं असतात, मात्र ध्येयवेळी आपली जिद्द न सोडता त्या सर्वांना खोटं ठरवणारे असतात. तेव्हा ध्येय मनाशी बाळगा आणि ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.